वांग कळतं का तुला वांग शेतीतलं झाकण झाल्या तर सल्ला द्यायचा कारण का आम्ही अनफोड आहे आम्हाला काही समजत नाही जमीन ठीक आहे शे, शेतीतलं झाटा दिस व्हिडिओ इज स्पॉन्सर्ड बाय दादाजी हार्डवेअर ए मास्तर ड्या तुला का वांग कळतं का शेतातलं वांग लाला शेतकऱ्यांना शिकवायला ए असं चकाचक रान करावं लागतंय मला शिकवतोय शेतकरी ही जन्मापासून शेतकरी मरेपर्यंत शेतकरी आहे तुझ्यासारखं राजकारण करण्यासाठी शेतकरी शेतकरी नाही करत मी त्या शेतकऱ्याला स्वावलंबी बनवतोय त्यांचे हक्क पण सांगतोय आला मोठा शहाणा वांग कळतं का तुला वांग शेतीतलं झाकण झाल्या ठीक आहे तुम्ही म्हणता वांग कुठं लागते वांग तरी तुला समजते का तर याले वांग म्हणते का पारताचं हे भाजीचं त्याला डेट म्हणते अजून काय सांगू तुम्हाला हे वांगं सालं मला हे समजत नाही जमिनीत लागते का जमिनीच्या वर्त लागते म्हणून मला असं वाटते का तुमचा सल्ला घ्या तुमचं का जे काही कमिशन असेल पंधरा वीस टक्के ते मी देईन ठीक आहे तर मला सल्ला द्यायचा कारण का आम्ही सालं अनफोड आहे आम्हाला काही समजत नाही जमी ठीक आहे शे शेतीतलं झाटा ठीक आहे तर तुम्ही आम्हाला ठीक आहे सांगा का शेती कशी करायची कारण तुम्ही लय तज्ज्ञ आहे तुम्हाला लय समजते ठीक आहे म्हणजे असे व्हिडिओ घेतले मला तर कवा कावा वाटते का तुम्हालाच फंडिंग आली का, का, का बी जे पीकडून तुम्ही देवेंद्र फडणवीस शेतकरी नेत्यानं शेतकऱ्याचं काम केलं ठीक आहे आंदोलन एकत्र केलं जर ते आंदोलन विस्कळीत झालं असतं ठीक आहे जर उचलून नेले असते नेते ठीक आहे सेनापतीच गेल्यावर लोक असेच ते उठून आणि त्याच्यापाशी आदेश होता ठीक आहे तर तुम्ही वरून पुन्हा व्हिडिओ घेतला असता हे चर्चेले काढून नाही गेले ठीक है चर्चे हो तो अशिका टिप्पणिया दिवाली और दशहरे अपने घर को चमकाए दादाजी हार्डवेयर स्टोर के साथ वो भी एक ही छत के नीचे और होलसेल रेट में सभी तरह के पेंट्स ब्राइट कलर से लेकर वाटरप्रूफ तक आपके घर को बनाए चमकदार इलेक्ट्रॉनिक आइटम्स की पूरी रेंज लाइट स्विचेस वायरिंग सब कुछ ब्रांडेड और विश्वसनीय बात फिटिंग जो बनाएंगे आपके बाथरूम को लग्जरी टिकाऊ और स्टाइलिश प्लाई और माइका की वेराइटी फर्नीचर बनाने से लेकर डेकोरेशन तक सब कुछ किफायती दामो में प्लास्टो के अधिकृत डीलर पानी की टैंक पाइप और स्टोरेज सोल्यूशन मजबूत और लंबे चलने वाले पुट्टी टूल्स और सभी छोटी बड़ी वस्तुएं आपके हर प्रोजेक्ट के लिए परफेक्ट ये सब एक ही छत के नीचे होलसेल रेट में क्वालिटी की गारंटी दामों में बचत कंस्ट्रक्शन हो या होम इम्प्रूवमेंट दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन हमारा पता नगर नारी रोड भारत गैस गोदाम के पास नागपुर आशीष वंजारी एट डबल फ़ाइव वन नाइन डबल एट ज़ीरो डबल एट पर